नमस्कार, गावाकडचे जीवन या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आम्ही गावाकडे नागपंचमी हा सण कसा साजरा केला ते दाखवते. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असू द्या.
हळूहळू ब्रेक राखवायला.
कुंजवनी माझ्या घरी अंगणी तुळस वृंदावनी.
माझ्या घरी अंगणी तुळस
पाणी घालू नेमाने पूजा करू प्रेमाने.
पाणी घालून नेमाने पूजा करू प्रेमाने.
अखंड ही वास हरीचा दास.
अखंड वास हरीचा दास.
माझ्या घरी अंगणी तुळस वृंदावनी.
माझ्या घरी अंगणी तुळस वृंदावनी.
हालली तुळस डोलल्या मंजुळा.
हालली तुळस डोलल्या मंजुळा.
त्या खाली खेळे गोविंद सावळा.
त्याखाली खेळे गोविंद सावळा.
माझ्या घरी अंगणी तुळस वृंदावनी.
माझ्या घरी अंगणी तुळस वृंदावनी.
पारड्यात बसले श्री कृष्ण भगवान.
पारड्यात बसले श्री कृष्ण भगवान.
रुक्मिणीने टाकिले एकची पान.
रुक्मिणी टाकिले एकची पान.
माझ्या घरी अंगणी तुळस वृंदावनी.
माझ्या घरी अंगणी तुळस वृंदावनी.
कशाला मी जाऊ कुंजवनी.
कशाला मी जाऊ कुंजवनी.
कशाला मी जाऊ कुंजवनी.
कशाला मी जाऊ कुंजवनी.
माझ्या घरी अंगणी तुळस वृंदावनी.
माझ्या घरी अंगणी तुळस वृंदावनी.
गोपाल कृष्ण भगवान की.
नागपंचमी हा आपला पारंपरिक सण आहे आणि तो सगळे आनंदात साजरा करतात. तर इथे फेर धरलेला आहे, जे की आपण गाणे म्हणतो, भुलई गीत झालं आणि भरपूर सारे आम्ही टिपऱ्या वगैरे पण खेळलेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडतील का तेही सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.